Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा विविध कार्यकारी सोसायटी सेवा संघाच्या स्वीकृत संचालकपदी येथील मच्छिंद्र कराळे आणि दत्तात्रय दळवी यांची स्वीकृत संचालकपदी निवड करण्यात आली आहे. सोसायटीच्या सभागृहात पार पडलेल्या या बैठकीत ही निवड करण्यात आली आहे. देवळाली सोसायटीच्या वतीनं दरवर्षी एक वर्ष कालावधीसाठी स्वीकृत संचालकांची निवड करण्यात येते. आज संस्थेच्या सभागृहात पार पडलेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. यावेळी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, देवळाली प्रवरा सोसायटीचे chairman Shahaji Kadam, vice chairman Dilip Musmade, संचालक सुधीर टिक्कल, संतोष चव्हाण, सूर्यभान गडाख, राजेंद्र ढूस, सुदाम भांड, बाबासाहेब शेट्टे, मंजाबाबू वरखडे, राजेंद्र पंडित, संगीता वाळुंज, स्वरूपा कदम, भाजपा शहराध्यक्ष अजित चव्हाण, अमोल कदम, संदीप मुसमाडे, रवी ढूस, संतोष कराळे, अभिजित कदम, संदीप कदम, भाऊसाहेब वाळुंज, मोहसिन शेख, सावळेराम कदम, सुभाष पठारे, संजय देठे, मनोज शिंदे, रवींद्र दळवी, राजेंद्र दळवी, किरण लासूरकर, रामेश्वर तोडमल, मंगेश ढूस, ओंकार लांडे, संस्थेचे मॅनेजर गणेश चव्हाण आदींसह सभासद आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.